नमस्कार, व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती चॅनलला सबस्क्राईब करा. एप्रिल ते सप्टेंबर या कालावधीसाठी जागतिक स्तरावर कुठे, कसा व किती पाऊस पडेल, हवामान कसे राहील या संदर्भात अंदाज वर्तवण्यात आला असून त्यामध्ये भारतासाठी सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. एप्रिल ते सप्टेंबर या कालावधीसाठी जागतिक स्तरावर कुठे, कसा व किती पाऊस पडेल, हवामान कसं राहील या संदर्भात अंदाज वर्तवण्यात आला आहे. भारतीय हवामान खात्याच्या माहितीनुसार यंदा मान्सून सरासरीपेक्षा जास्त होईल असं नमूद करण्यात आलंय. ग्लोबल वॉर्मिंगमुळे जागतिक पातळीवर होणारे हवामान बदल आणि त्याचा इतर गोष्टींवर होणारा विपरीत परिणाम ही सध्या सर्वच देशांसाठी चिंतेची बाब ठरली आहे. या पार्श्वभूमीवर हवामान बदलाचा सर्वात मोठा फटका शेती क्षेत्राला बसताना दिसत आहे. या संदर्भात नुकताच अपेक अर्थात Asian Pacific Economic Cooperation Climate सेंटरने या वर्षीचा पावसाचा अंदाज वर्तवला आहे. यानुसार भारतात यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार असल्याचा अंदाज नमूद करण्यात आलाय. त्यामुळे शेतकरी वर्गाला काही प्रमाणात दिलासा मिळेल असं सांगितलं जात आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.